नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विश्वजित गायके तुम्हा सर्वांचं करिअर कट्ट्याच्या नवीन सेशनमध्ये स्वागत करत आहे. आणि आजच्या आपल्या सेशनमधला जो टॉपिक आहे तो आहे स्किल्स आणि त्या स्किल्सला कशा पद्धतीने इफेक्टिव्हली आपण रिझ्युमेमध्ये टाकायला पाहिजे आणि सोबत सोबत त्याच्या काही स्पेशल आयडियाज आपण इंटरव्ह्यूच्या वेळेससुद्धा मेंटेन ठेवल्या पाहिजे. आणि मित्रांनो, GDमध्ये सुद्धा कम्युनिकेशन स्किल जर तुम्ही टाकली असेल तर GDमध्ये सुद्धा त्या खूप चांगल्या पद्धतीने बघितल्या जातात. सो बेसिकली हे जे सगळे सिलेक्शन क्रायटेरियाज असतात याच्यामध्ये इंटरव्ह्यू, सिलेक्शन, GD, त्याच्यानंतर वेगवेगळे असेसमेंट सेंटर्स किंवा हे जे असतं ते सगळं रेझ्युमेला टॅकल करण्यासाठी असतात. तर मित्रांनो, रेझ्युमेमध्ये कोणकोणत्या गोष्टी तुम्ही टाकू शकता हे बघण्यासाठी आपला एक स्पेशल ब्लॉग आहे ज्याचं नाव आहे showcasing skills effectively freshers guide. तर मित्रांनो, कोणत्या टाईपच्या स्किल्स असतात ते आधी समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही पुढं एक व्यवस्थित स्ट्रॅटजी ठरवा. तर सर्वात महत्त्वाचं आहे, पहिली असते मॅनेजरियल स्किल, जी की तुम्ही MBA, MCA करत आहात, BBA करत आहात, BCA करत आहात, त्या केसमध्ये तुम्हाला मॅनेजरियल स्किल्स नावाचा एक तिथं सेक्शन टाकावाच लागणार आहे. दुसरी जी आहे ती आहे टेक्निकल स्किल. टेक्निकल स्किल्स प्रत्येकाला कंपल्सरी आहेत. कंपल्सरी म्हणजे compulsory. If you are from the BCom or engineering or pharmacy, तुम्हाला technical skills लागतात. टेक्निकल स्किल्समुळं तुम्हाला बेसिक पगार चालू होतो. त्याच्यानंतर आहे नॉन technical skills. याच्यामध्ये बरेच behavioral skills किंवा याला तुम्ही एका अँगलने सॉफ्ट स्किल्ससुद्धा म्हणू शकता. आणि त्यानंतर ॲडिशनल स्किल्स बऱ्याच आहेत की जे प्रोजेक्ट मॅनेजमेंट आहे, रिसर्च स्किल आहेत आणि सॉफ्ट स्किल जे आपण म्हणतो परत एकदा, तर सॉफ्ट स्किल खऱ्याच अर्थाने सॉफ्ट असल्या पाहिजे. म्हणजे एम्पथी त्यात आली, कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन आलं, तुम्ही बऱ्यापैकी ॲडॅप्टेबल हवे, तर नेटवर्किंग स्किल्स पण त्याच्यात असते. So basics are very simple. या सगळ्या सेट ऑफ स्किल्स आहेत, याच्याबद्दल प्रत्येक स्किलबद्दल आपण दर सेशनमध्ये बोलणार आहोत, डिस्कस करणार आहोत. पण जर तुम्ही याच्यातल्या काही टाकल्या नसतील तर रेझ्युमे आत्ताच उघडा आणि याच्यातल्या काही स्किल्स तुमच्या याच्यात टाका. त्यात काही अडचण वाटली तर आमचा व्हॉट्सॲपचा नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही लिंक करू शकता. त्याच्यावर तुम्हाला काही जरी अडचण असेल तर फ्री ऑफ कॉस्ट आम्ही तो तुम्हाला रिझॉल्व करून देऊ, स्किल्सबद्दल काही जरी इश्यू असतील तर. तर प्लीज आमच्यासोबत राहायचं आहे. करिअर कट्ट्यावर अजून बरेच चॅलेंजिंग व्हिडिओज येणार आहेत. प्लेसमेंट पॅकला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, त्याची पण लिंक खाली दिलेली आहे. तर मित्रांनो, पुढच्या सेशनसाठी पण तयार राहायचे. दररोज आपण संध्याकाळी 7ला भेटणार आहोत आणि बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. मी प्राध्यापक विश्वजित गायके आता आपली रजा घेतो.